अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरात पैसा टिकत नाही तर तांदळाच्या डब्यात टाका ही एक वस्तू. आजकालच्या जगात पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसा असेल तर आपण कोणालाही नमवू शकतो. आज प्रत्येकजण छोटी मोठी नोकरी करतो. प्रत्येकजण पैशाच्या मागे लागलेला आहे. आपल्या कष्टाचं चीज होत नाही. खूप कष्ट करतो तेव्हा हातात पैसा येतो व परत जातो. ज्योतिषशास्त्रात तांदळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तांदळाचा वापर अक्षता म्हणून देखील करतात. आजचा हा तांदळाचा उपाय केल्याने धनसंपत्ती वाढते, संपत्तीत वाढ होते, घरात सकारात्मकता निर्माण होते. तुमच्या घरातील डबा एक डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जेमतेम पाच किलो तांदूळ घेऊन त्यामध्ये मधोमध एखादं चांदीचं नाणं ठेवायचं आहे. तुमच्या परिस्थितीनुसार लहान मोठं नाणं तुम्ही घेऊ शकता आणि रोज त्याला दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. हळूहळू तुम्हाला याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. तांदूळ संपू देऊ नका. तांदूळ संपत आले असतील तर त्यामध्ये नवीन तांदूळ भरून ठेवा. यामुळे तुमच्या धनसंपत्तीत वाढ होईल. तुम्हाला पैशांच्या संबंधातील सर्व समस्या सुटतील, पैशांची आवक होईल. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा होता, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.